या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. दक्षिण solapur तालुक्यातील औराद गावात एक थरारक घटना घडली आहे. पत्नीवर चारित्र्याचा संशय घेऊन पतीने तिची निर्घृण हत्या केली आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी रात्री अकरा ते पहाटे साडेपाचच्या दरम्यान घडली. मृत पत्नीचे नाव अंबिका अशोक अंबिगार, वय चाळीस, तर आत्महत्या केलेल्या पतीचे नाव अशोक सदाशिव अंबिगार, वय एकोणपन्नास, राहणार औराद असे आहे. अशोक हे ट्रक चालक होते आणि आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवत होते. अंबिका यांच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन अशोक यांच्यात सतत वादविवाद होत असत. अशोक नेहमीच पत्नीला मारण्याची धमकी देत होते. गुरुवारी रात्री साडेदहाच्या सुमारास अंबिका, अशोक, त्यांची मुलगी सिद्धव्वा, सून सुजाता आणि भाऊ शेखर यांनी एकत्र जेवण केले. यावेळी अंबिका आणि अशोक यांच्यात पुन्हा चारित्र्याच्या मुद्द्यावरून वाद झाला. सिद्धव्वाने दोघांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु वाद थांबला नाही. सिद्धव्वा तिच्या बहिणी आणि भावाला घेऊन आपल्या घरी झोपण्यासाठी गेली, तर अंबिका आणि अशोक हे दोघे घरात राहिले. रोज सकाळी अंबिका आणि सिद्धव्वा एकत्र प्रातर्विधीसाठी जात असत. शुक्रवारी सकाळी सिद्धव्वा आईला बोलवण्यासाठी घरी आली तेव्हा घराला आतून कडी होती. बराच वेळ आवाज देऊनही प्रतिसाद न मिळाल्याने तिने पत्रा वाकून आत पाहिले. त्यावेळी अशोक यांनी लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेतलेला दिसला, तर अंबिका रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेल्या होत्या. डोक्याजवळ रक्त आणि खुरपे रॉड पडलेले दिसले. सिद्धव्वाच्या आरडाओरड्याने शेजारील मारुती नरुटे, प्रकाश शिंदे, कांतू जहागीरदार, विठ्ठल धायगुडे, हौसा पारेकर, पार्वती धायगुडे, मुक्ताबाई जहागीरदार आणि पोलीस पाटील सैपन बेगडे घटनास्थळी जमले. त्यांनी दरवाजा उघडला असता अंबिका रक्तात पडलेल्या आणि अशोक गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. गावच्या पोलीस पाटलांनी मंद्रुप पोलिसांना माहिती कळवली. मंद्रुप पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, फौजदार राजकुमार डांगे, ग्रेड फौजदार संदीप काशीद, हवालदार श्रीराम आदलिंग, लखन पवार, विशाल कर्नाळकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांना मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या थरारक घटनेने औराद परिसरात खळबळ उडाली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an